नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक गोड बातमी घेऊन आलोय. आजपासून लाडकी बहीण योजना अंतर्गत थेट तुमच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होऊ लागले आहेत. होय बहिणींनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे दोन्ही हप्ते एकत्रितपणे सरकारनं तुमच्यापर्यंत पोहोचवायला सुरुवात केली आहे. आज सकाळीच डीबीटीचं बटन दाबण्यात आलं आणि खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. राज्यातल्या तब्बल 2 कोटी 26 लाख बहिणींची प्रतीक्षा अखेर संपली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांनी दिलेल्या आदेशानुसार 28, 29 आणि 30 सप्टेंबर या 3 दिवसांत सर्व पात्र बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. म्हणजे आज रविवार गोड झालाय, उद्या सोमवार गोड होईल आणि परवा मंगळवारही गोडच होणार आहे. लक्षात ठेवा, या दोन हप्त्यांसाठी तुम्हाला केवायसीची गरज नाही, पण नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळवण्यासाठी 31 ऑक्टोबरपूर्वी केवायसी करणं आवश्यक आहे. बहिणीनो, सरकारकडून हा फक्त आर्थिक पाठिंबा नाही, तर तुमच्या घरासाठी सणासुदीच्या दिवसांतली खरी मदत आहे. म्हणून मनात कुठलाही संभ्रम ठेवू नका. जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यात पैसे नक्की येणारच आहेत. आजपासून सुरू झालेल्या या निधी वाटपामुळे तुमचा नवरात्रीचा उत्सव खरंच 100% गोड झालाय. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.